नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे. आंबा पिकामध्ये थंडीमध्ये लवकर मोहर आणून आपल्याला चांगल्या दर्जाचं आंब्याचं पीक आपल्याला कसं घेता येईल, जेणेकरून पावसाच्या आतमध्ये आपल्याला हार्वेस्टिंग करता येईल आणि एक्सपोर्ट क्वालिटी, देशांतर्गत बाजारपेठ असेल, निर्यातक्षम बाजारपेठ असेल, या ठिकाणी केशर असेल, हापूस आंबा असेल, जसं आपण बघितलं कोकणामध्ये थंडीच्या दिवसामध्ये लवकर जो डिसेंबर एंड आणि जानेवारीमध्ये मोहर येतो, जे सेटिंग होतं आणि तो आंबा मार्च एप्रिलमध्ये मार्केटमध्ये येतो, चांगले दर आपल्याला मिळतात. आपण ज्या या ठिकाणी उभे आहोत, मोहर यायला सुरुवात झालेल्या प्लॉटमध्ये उभे आहोत. आता हा मोहर आणण्यासाठी आपण विशिष्ट प्रक्रिया काय केली पाहिजे, त्याचप्रमाणे मोहर आणताना आपण पाण्याचं नियोजन कसं ठेवलं पाहिजे, पीजीआर असेल, कीटकनाशकांच्या काही विशिष्ट फवारण्या आपण कधी आणि कशा पद्धतीत घेतल्या पाहिजे, जेणेकरून आपल्याला जास्तीत जास्त मोहर आल्यानंतर, कारण आंब्याचं एक वैशिष्ट्य असतं की पूर्ण गुच्छ आला, खूप मोठा मोहर आला, एक सेटिंग होताना फक्त एकाच दहा, म्हणजे जिथं दहा आंबे येणार आहे तिथं एकच आपल्याकडे सेट होतो आणि मग आपल्याला झाडावर चांगल्या फळांची संख्या, मधमाशांची संख्या, त्याचप्रमाणे जो काही फुलकिडा असेल, थ्रिप्स असेल, सुरुवातीला सेटिंग होताना त्याच्यापासून संरक्षण मिळवणं, खोडकिडीचा प्रा प्रादुर्भाव होऊ नये म्हणून आपण जर बघितलं या ठिकाणी हे आपण पेस्ट लावून घेतलेलं आहे. हे जे पेस्ट लावलेलं आहे इथं याचा आपण वापर केलेला आहे, क्लोरो हे कीटकनाशक वापरलं आहे, चुना, इन्स्टंट चुना असेल, मोरचूद असेल, सल्फर असेल, हे सगळं एकत्र पेस्ट करून आपण लावून घेतलंय.
सोनामोर.
हा मोर या ठिकाणी आपण बघतोय, याचं सेटिंग चांगलं करण्यासाठी आपण कुठल्या पीजीआरच्या फवारण्या केल्या पाहिजे, पाणी नियोजन कसं ठेवलं पाहिजे, खत व्यवस्थापन कसं ठेवलं पाहिजे. हा ह्या बाजूला आपण बघतोय नवीन जो मोहर निघतोय याचा फास्ट कसा हा फास्ट मोहर निघाला पाहिजे आणि त्याचं सेटिंग कसं झालं पाहिजे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. तत्पूर्वी माझ्यासोबत शेतकरी आहेत. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा,
विलास निवृत्ती घाडगे, वडगाव पिंगळा, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक.
आपला मोबाईल नंबर.
चौऱ्याण्णव तेवीस तेरा वीस शेहेचाळीस.
आपण ही आंब्याची शेती डॉक्टर किसानकडं रजिस्टर करण्याचं किंवा मार्गदर्शन घेण्यापाठीमागचं कारण काय?
सर, आम्ही तुमच्या अं, टमाट्याचे ना आमचे नातेवाईक आहे आहेर, बाळासाहेब आहेर.
बाळासाहेब आहे
हो, तर त्यांनी आम्हाला सुचवलं, तर ते आम्ही ऑगस्टमध्ये टमाट्याचा प्लॉट प्लॉट रजिस्टर केला. पण दरवर्षीपेक्षा आम्हाला खूप बंपर उत्पादन भेटलं टमॅटोमध्ये आणि खर्च पण खूप कमी झाला.
टोमॅटोमध्ये
त्याच्यामुळं आम्हाला आहे ना तुमच्यावर खूप विश्वास बसला आणि मग त्यामुळे आम्ही ठरवलं की यावर्षी आंब्याचा प्लॉट आपण सरांकडेच द्यायचा.
आंब्या आता आपण गेल्या आठ दहा दिवसापूर्वी सुरुवात केली आंब्याचं मार्गदर्शन घ्यायला आणि नक्कीच आपण याच आंब्याच्या प्लॉटमध्ये, आपलं क्षेत्र किती आहे आंब्याचं?
हम्म. हो, आंब्याचं दहा एकर क्षेत्र आहे.
दहा एकर क्षेत्र आहे, व्हरायटी केशर आहे, अजून पूर्ण केशर आहे.
केशर. हो, पूर्ण केशर आणि मध्ये थोडेसे प्लांटेशन म्हणजे याच्या अं, मधमाशी याचा रस होण्यासाठी काही बाकीच्या दुसऱ्या व्हरायटी लावले.
ओके, म्हणजे एक नव्वद टक्के केशर आपलं दहा एकरमध्ये पूर्ण आहे आणि आता मोहर यायला सुरुवात झाली आहे.
हो. हो, सुरुवात झाली.
ॲप्लिकेशन तुम्हाला पहिलं ड्रिपचं ॲप्लिकेशन मी पाठवलं की एकरी एक litre happy news झिरो साठ वीस आणि बोरान.
हो, happy news दिला, झिरो साठ वीस दिला आणि बोरॉन, आणि वरतून स्प्रे झाला एक आर्या झिरो बावन्न चौतीस आणि बोरॉन.
आणि कधी झाला तो?
तो आता चार पाच दिवसापूर्वी.
तो
तर तेव्हा तो स्प्रे दिल्यानंतर इतकं हे जाणवलं मोहरामध्ये फास्ट, हो, मोहरा एकदम फास्ट निघाला आणि त्याची क्वालिटी आणि मोहराची एकदम जबरदस्त आहे.
हा हा फरक जाणवाय म्हणजे या स्टेजला जो आर्याचा स्प्रे दिला, ही जे बारीक असताना हे पाच दिवसात लगेच असं दिसायला लागलं.
हो, बारीक असताना, हो बस, हो तेव्हा दिला पाच सहा दिवसाचा असं. हो,
तर मित्रांनो, हेच आपल्याला लक्षात घ्यायचं आहे की आंब्यामध्ये आता या स्टेजला आपण पाणी नियोजन खूप महत्वाचं आहे. पाणी अति जास्त दिलं तर आपल्याला नवीन पालवी येईल आणि मोहरची संख्या कमी मिळेल, आंब्यांची संख्या कमी मिळेल. म्हणून पाणी नियोजन संतुलित प्रमाणात ठेवायचं आहे. जिथं आपल्याला ड्रिपच्या माध्यमातून खत व्यवस्थापन करायचं आहे, जिथं ड्रिपची उपलब्धता नाही, मोठे झाडं असतील, बऱ्याचशा जुन्या बागा आहेत, तिथं तुम्ही आळवणी त्या ठिकाणी केली गेली पाहिजे. जसंही पालवी थांबते, मोहर कुठंतरी यायला सुरुवात होणार आहे, थंडी जास्त आहे आणि या थंडीमध्येच मोहर जास्त येतो, मग त्यावेळेस एकरी आपल्याला एक लिटर हॅपी न्यूज, पाच किलो झिरो साठ वीस, पाचशे ग्रॅम बोरान, हे साधारणतः दोनशे झाडांचं प्रमाण आहे. इथं एकराचं प्रमाण लक्षात घेऊ नका, दोनशे झाडांचं आहे. इथं दहा एकर, इथं आपण जर बघितलं बारा बाय कितीची लागवड ही, बारा बाय सातची लागवड असेल, बारा बाय आठची लागवड असेल, तिथं एकरी एक लिटर हॅपी न्यूज, किंवा जर दहा बाय दहा, बारा बाय बारा जुन्या लागवडी असतील तर एकरी दोनशे अडीचशे झाडं त्या ठिकाणी झाडांचा विचार करून एक लिटर हॅपी न्यूज, पाच किलो झिरो साठ वीस, पाचशे ग्रॅम बोरान.
बारा बाय सात.
जसाही मोहर निघायला सुरुवात होईल, मोहर निघायला सुरुवात होईल अशा पद्धतीने तिथं पीजीआरचा स्प्रे आपला गेला पाहिजे. दोनशे लिटर पाण्याचं प्रमाण, पाचशे मिली आर्या, पाचशे ग्रॅम झिरो बावन्न चौतीस, शंभर ग्रॅम बोरान. लगेच तीन चार दिवस जाऊ द्या, असा मोहर तुम्हाला दिसायला सुरुवात होईल. हा जो मोहर तुम्हाला दिसतोय असा मोहर कुठंतरी बारीक सेटिंग पुढच्या आठ दहा दिवसात सुरू होईल. त्यावेळेस थ्रिप्स, हिरवे तुडतुडे हे येऊ नये म्हणून कीटकनाशक आणि बुरशीनाशकची एक फवारणी. कारण नीट लक्षात घ्या, ज्या वेळेस मोहर खूप येतो, सेटिंग कुठंतरी अगदी नॉर्मल सुरू होतं, अगदी नॉर्मल, त्यावेळेस गळ ही खूप मोठ्या प्रमाणात होते. ती गळ होऊ नये म्हणून थ्रिप्सचा प्रादुर्भाव, फुलकिड्यांचा प्रादुर्भाव अगदी साधं कीटकनाशक आणि बुरशीनाशक देत असताना, कारण या मोहरावर भुरी रोगाचा पण प्रादुर्भाव होतो, मग तो होऊ नये म्हणून कराटे दोनशे मिली, ॲक्ट्रा शंभर ग्रॅम आणि बावीस टीन दोनशे ग्रॅम असा एक स्प्रे त्या ठिकाणी द्या. ज्या वेळेस तुम्ही हॅपी न्यूज झिरो साठ वीस बोरान देता, तिथून आठ दहा दिवस पाणी देऊ नका. त्या दिवशी दिलेलं पाणी आठ दहा दिवस थांबून घ्या. हॅपी न्यूज दिल्यानंतर चार पाच दिवसांनी आर्या झिरो बावन्न चौतीस बोरानचा स्प्रे द्या. त्यानंतर जसंही सेटिंग सुरू होईल तुमचं, अगदी बारीक आकाराचं, सुपारीपेक्षा छोटं वाटाण्याच्या आकाराचं बाजरी अवस्था ज्याला आपण म्हणतो ज्वारी अवस्था, अगदी छोटे छोटे आंबे दिसतील त्यावेळेस गळ होऊ नये म्हणून तुम्हाला एक महत्वाची फवारणी आजच्या व्हिडिओमधून सांगतो. प्लॅनोफिक्स फक्त आणि फक्त तीस मिली, बोरान शंभर ग्रॅम, सहा सात दिवस जाऊ द्या, परत एक फवारणी खूप महत्वाची असेल त्या ठिकाणी सीपीपीयू किंवा होमोब्रासनाइटचा वापर आपल्याला करायचा आहे. सीपीपीयू चांगल्या दर्जाचं घ्या, बिलातलं घ्या, दोनशे एम एल दोनशे लिटरला. सक्षम नावाचं जे बायोस्टिम्युलंट आहे ग्रोस्टारचं ते पाचशे मिली, बोरान हे सूक्ष्म अन्नद्रव्य शंभर ग्रॅम शंभर ग्रॅम आणि रोको हे दोनशे ग्रॅम घेऊन खूप चांगलं सेटिंग. आता बाजरी अवस्थेच्या पुढे वटाणा अवस्थेत याल तुम्ही, वटाणा अवस्थेत याल त्यावेळेस परत ह्या प्लॉटमध्ये किंवा कुठंतरी मी तुम्हाला पंधरा एक दिवसात व्हिडिओ दिल्याशिवाय राहणार नाही की तेव्हा आपल्याला चांगलं सेटिंग करून कैरी चांगली फास्ट आपल्याला झपाट्याने कशी डेव्हलप करण्यासाठी ड्रिपचं ऍप्लिकेशन काय असेल, कुठलाही खरडा रोग नाही, कुठलाही भुरी रोगाचा प्रादुर्भाव नाही आणि चांगल्या परिपक्वतेचा चांगला गोड आंबा जर आपल्याला मोहर आल्यानंतर पुढच्या एकशे वीस दिवसात शंभर ते एकशे वीस दिवसात तयार करायचा असेल तर आंब्यासाठी पुढच्या काही दिवसामध्ये तीन चार व्हिडिओ शेतकरी मित्रांनो नक्कीच तुम्ही जर चॅनलला प्रथम आला असाल, वेगवेगळ्या ठिकाणी त्या ठिकाणी बऱ्याचशा शेतकऱ्यांचे डिमांड असतात, डाळिंब पिकातील व्हिडिओ द्या, आंबा द्या, कांदा कांद्याचे बरेचसे व्हिडिओ आहेत, द्राक्ष शेतीचे जास्तीत जास्त व्हिडिओ आहेत, टोमॅटोचे आहेत. परंतु यावर्षी आंबा शेतकऱ्यांच्या ज्या दोन वर्षापासून डिमांड होत्या त्या पूर्ण करण्यासाठी प्रत्यक्ष लाईव्ह प्लॉटमध्ये जाऊन कसं कामकाज केलं पाहिजे, सेटिंगसाठी काय केलं पाहिजे. आजचा व्हिडिओ महत्वाचा होता की आंबा मोहर जास्तीत जास्त डिसेंबर एंड जानेवारीच्या दहा तारखेपर्यंत कसा आणता येईल आणि जानेवारी एंड पर्यंत आपल्याला सेटिंग करून तो मार्च एंड आणि एप्रिलमध्ये आपल्याला सगळ्यात आधी मार्केटमध्ये केशर सारखा व्हरायटी असेल, हापूस आंबा असेल, या व्हरायट्या मार्केटमध्ये ज्या वेळेस माल कमी असतो त्यावेळेस कशा आणता येतील आणि त्याचा गोडवा असेल, त्याचा रंग असेल आतमधला, तो मिळवण्यासाठी आपण हळूहळू स्टेप बाय स्टेप कसे कामं करत गेलो पाहिजे. त्यासाठी आजचा हा व्हिडिओ खूप पहिला व्हिडिओ होता आंब्याचा की महत्वाच्या गोष्टी, पाण्याचा कमीत कमी वापर, पीजीआरचा कमीत कमी वापर आणि जास्तीत जास्त मोहर येण्यासाठी हे दोन ॲप्लिकेशन, सेटिंग नंतरचं काय कामकाज, कीटकनाशकची फवारणी, पेस्टचं कशा पद्धतीने लावून घ्यायचं, पेस्टचं प्रमाण तुम्हाला सांगतो. दोनशे लिटरच्या बॅरलमध्ये जर तुम्ही एक किलो इन्स्टंट चुना घेतला, एक किलो मोरचूद घ्या, एक किलो इन्स्टंट चुना घ्या, एक किलो मोरचूद घ्या, त्याच्यामध्ये दोनशे ते अडीचशे मिली क्लोरो घ्या, चांगली पेस्ट तयार करून घ्या करून घ्या आणि अशा पद्धतीने या ठिकाणी डस्टर असेल, तुमच्याकडे ब्रश असेल किंवा हातामध्ये ग्लोव्स टाकून त्या ठिकाणी ती पेस्ट त्या ठिकाणी लावून घ्या.
ब्रश.
याचा फायदा तुम्हाला कोणता होणार आहे की खोडकीड असेल, नीट लक्षात घ्या, खोडकीड असेल, त्याचप्रमाणे फळाला डंक मारणारी माशी असेल, या सगळ्या बाबतीमध्ये आणि जो गावठी भाषेत आपण म्हणतो भुंगा लागतो बुडाला पुढे जाऊन, तो लागत नाही.
हम्म, बोंगा.
हे दरवर्षी आपल्याला नियोजन ठेवायचं आहे. जसजसे झाडं मोठे होतील तसतसं ते नियोजन आपल्याला ठेवायचं आहे आणि चांगल्या पद्धतीत आंब्याचं उत्पादन घ्यायसाठी पुढे जाऊन काही व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला प्रथम आला असाल, चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.